तर नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली बेलान मी आधार कार्ड का काढायला गेलो होतो, पण तिचं आधार कार्ड काढायचं ते ऑफिस बंद झालं, त्यामुळे आम्ही tuljabhavani देवीचं दर्शन घेण्यासाठी इथे मंदिरात आलो. तर बेला खूपच हट्ट करायला लागली की देवाच्या दर्शनाला जायचं म्हणून. आणखीन तिला खूपच इथे व्हिडिओ आणखी फोटो काढायचे होते. तर ती म्हटली, डॅडी माझा इथे फोटो काढा. तर नंतर मी इथे तिला उभा केलं, आणखीन ती फोटो काढण्यास रेडी झाली. तसं बघायला गेलं तर बेला खूपच एक्सायटेड होती. navratri चे आता दिवस चालू आहेत, सगळीकडे भक्तीचा ओघ सगळीकडे सुरू आहे. आणखीन इथं सुंदरसं छानसं मंदिर आहे, tuljabhavani देवीचं जुनं मंदिर आहे. आणखीन इथं आम्ही आतमध्ये चाललो दर्शन घ्यायला. आणि तुम्ही बघाल इथे तर इथे छोटंसं कासव असतं आपलं, ते देवाच्या इथे मंदिरात जवळपास असतं इथे सर्वकडं, म्हणजे सगळीकडे तर आपल्याला पाहायला मिळतं ते. तर बेला विचारत होती हे काय आहे डॅडी वगैरे असं. तर लहान मुलांची खूप उत्सुकता असते. तर तसं पाहायला गेलं तर आता इथे लहान मुलं खूप आलेले आहेत दर्शनासाठी. तर खूप साऱ्या इथे महिलांची खूप ॲक्च्युली गर्दी होती, त्यामुळे प्रॉपर व्हिडिओ वगैरे करता नाही आले. आणखीन तरी पण आम्ही प्रयत्न केला. इथे देवीचं दर्शन होते, देवी आईंचं. तर इथे सगळ्यांनी इथे खूप सारे लोकं होती. आणि नंतर तर आम्ही व्हिडिओ करून गेल्यानंतर तर खूपच गर्दी झाली इथे. आणखीन आज दुसरा दिवस आहे ना navratri चा, तर सर्व महिलांनी लाल साडे वगैरे घातलेले आहे आणि त्याच्यामुळं खूप गर्दी होते. आणि बेलाची गडबड त्याच्यामध्ये प्रसाद खायची आणि दर्शन घ्यायची. दर्शन घेतलं तिनं, तो तिचा तो त्याच्यामध्ये तो शूट करताच आला नाही. तर दर्शन तिनं घेतलं, आम्ही पाया वगैरे पडलो. त्यानंतर बेलाची गडबड प्रसाद खायला. तर प्रसाद लगेच तिथे प्रसाद ठेवलेला होता, तो प्रसाद खायची. हे बघा इकडे, तर इथे ती प्रसाद वगैरे खायला लागली आणि स्वतः शोधायला लागली प्रसाद कुठे, कारण तिला आवडतं मंदिरात प्रसाद खायला. तर इथे बघितलं साखरेचा हा प्रसाद, तर तिला मी थोडासा हे केला, तर नंतर आली आणखीन प्रसाद शेंगदाणे वगैरे ती खायला लागली. तसं तर नवरात्राचे नऊ ते नऊ दिवस असतात, ते खूप छान असतात. यावेळी तर दहा दिवस आहे, तर खूप मजा असते आणि सगळीकडे भक्तीचा ओघ असतो. सगळीकडे महिलांचे हे navratri चे, आणि खरं तर navratri ला महिलांची रिस्पेक्ट करावी, महिलांची महिलांचा आदर करावा. मग तुमच्या रूपात ती कोणीही असेल, आई असेल, तुमची पत्नी असेल वगैरे, ठीक आहे, तुमची बहीण वगैरे, तुमची मैत्रीण, सर्व काही म्हणजे मुलगी असेल, तर तुम्ही या प्रकारे तुम्ही बघू शकता. तर तुम्ही navratri च्या दरम्यान तुम्ही जर रिस्पेक्ट केली तर पुरुष लोकांना खासकर त्याचा खूप फायदा होतो, ब्लेसिंग्स मिळतात.
तर इथे बघितलं तर म्हणून बाळाला मी म्हटलं बेलाला चल इकडे येऊ, दर्शन घेऊ. तर इथे बघितलं तर बाहेर त्या कासवाचे बघायला बघायला लागले. तर ते कासवाला बघा. ॲक्च्युली इथे मंदिर तुम्हाला जर यायला जमलं तर पिंपळगावमध्ये हे मंदिर आहे, तर खूप जुनं मंदिर आहे. तुम्ही आरामात येऊ शकता, बघू शकता. खूप छान मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. तर इथे आम्ही आलेलो आहे आणि इथे जुना हा वटवृक्ष आहे मंदिराच्या समोर. तर हे पण खूप छान एकदम पॉझिटिव्हिटी वातावरण आहे, एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे. सुंदर वाटतं, छान वाटतं, वातावरण पण मस्त एकदम होतं. त्यानंतर बेला आणि मी ॲक्च्युली याच्यानंतर बेला म्हटली नाही मला आता हे करायला जायचं आहे, थोडंसं पाणीपुरी शेवपुरी खायला जायचं आहे. tuljabhavani देवीचं मंदिर आहे ते, तर खूप छान मंदिर. आणखीन बेला ॲक्च्युली खुर्चींवरती उड्या मारायला लागली, म्हटली डॅडी मला इथं खेळायचं आहे. हे बघा इथं सुंदर पद्धतीनं असं एंट्रीचं हे आहे. आणखीन बघितलं तर हा म्हणजे हे जे मंदिर आहे या मंदिराची एक खास बात आहे की म्हणजे अशी एकदम पॉझिटिव्हिटी वाटते इथं आणि प्रसन्न वाटतं. तुम्ही किती तकलीफमध्ये, दुःखात, त्रासात असला आणि तुम्ही जर इथे येऊन या मंदिरात येऊन पाच मिनटं दर्शन घेतलं तर तुम्हाला पॉझिटिव्हिटी फील होईल. असं वाटेल दुःख कुठेतरी पळून गेलेलं आहे सगळं, जीवन मस्त सुंदर आहे असं वाटतं. तर बेला बघा इथे किती एन्जॉय करते, उड्या मारत होती बेला. तर मित्रांनो असंच पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. Thank you so much, आभार आहे. भेटूया शानदार दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.